अ, पाच वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टी व शिवसेना ह्या दोघांनी सत्ता स्थापन करण्याच्या उद्देशाने निवडणूक लढवल्या होत्या. ज महाराष्ट्रातील जनतेने दोन्ही पक्षाला बहुमत दिलं होतं, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टी यांच्या विचाराशी गद्दारी करून त्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून त्यांनी राष्ट्रवादी व काँग्रेस या दोन अनैसर्गिक पक्षांना सोबत घेऊन हिंदुत्वाच्या विरोधामध्ये जाऊन अनैसर्गिक युती केली होती. त्याची ते युती जर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर त्यांनाही मान्य झालं नसतं. कामाच्या बाबतीमध्ये दोन्ही सरकारचा जर कार्यकाल पाहायचा गेला, अडीच वर्षापूर्वी अनुदान असेल, विमा असेल, ह्या गोष्टी मिळवण्यासाठी सुद्धा येथील तीन तीन दिवस उपोषण करून बहात्तर तास अन्नाविना राहून आंदोलन करून शेतकऱ्यांना मदत मिळवावी लागत होती. पण या महायुतीच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठल्याही शेतकऱ्याला कसलंही अनु आंदोलन न करता त्यांचा जो विमा असेल, त्या अनुदान असेल, ते त्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे. त्यांना अनुदानाच्या रकमेमध्ये सुद्धा महा महायुती युती सरकारने वाढ केलेली आहे. अशा प्रकारे दोन्हीची तुलना करायची असेल, ज्यावेळेस महायुती सरकारची सत्ता महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली, माध्यमातून अनेक विकास कामे झाले.